27 जुलै रोजी जालना महानगरपालिकेने धडक मोहीम राबवत 14 क्वार्टर्सवर महानगरपालिकेने हातोडा उचलला. सकाळपासूनच अधिकारी व कर्मचारी मोठ्या फौजफाट्यासह जीर्ण झालेल्या घरे पाडण्यासाठी अग्निशामक कार्यालयातील परिसरात दाखल झाले व तेथील कर्मचारी वसाहतवर कारवाई सुरू करण्यात आली. अशीच कारवाई शहरातील जीर्ण झालेल्या मोडकळीस आलेल्या इमारतींवरही लवकर करण्यात येईल. त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करून लवकरच तेही काढणार. त्यासाठी त्या इमारती मालकांना महानगरपालिकेने याआधीच नोटीस बजावली आहे. तसेच पुढील पावसाळ्याचे दिवस लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीत जीवितहानी होणार नाही याची काळजी घेण्यासाठी त्या अतिजीर्ण इमारतींवर कारवाई करणार आहे, असे राहुल देशमुख, महानगरपालिकेचे मालमत्ता विभाग प्रमुख यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. तसेच कारवाईसाठी स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, स्वच्छता निरीक्षक अशोक लोंढे, अरुण वानखेडे, श्रावण सराटे, राधेश्याम लोखंडे, शोएब खान, विलास गावंडे, रवींद्र कल्याणी आदींसह महिला कर्मचारी व मोठा पोलीस फौजफाटा यासह तैनात सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश राऊत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामकिसन वाघमारे, आशा मगरे, कौशल्या काळे, महिला कर्मचारी व इतर कर्मचारी कारवाईसाठी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अग्निशमक मुख्य कार्यालयाच्या परिसरात जे काही क्वार्टर्स आहेत ते जीर्ण झालेले क्वार्टर्स आहेत. आता किती क्वार्टर्स आहेत जे आपण आता अतिक्रमण मोहिमेद्वारे निष्कासित करतायत? त्याचबरोबर इतर इमारती आहेत शहरामध्ये जीर्ण झालेल्या, त्यांना नोटीस वगैरे दिल्या आहेत का? त्यासुद्धा आपण पाडणार आहात का?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे जे क्वार्टर्स आहे अग्निशमन विभागाचे, हे जवळजवळ 40 ते 50 वर्ष जुने असल्याचे समजते. तसेच आत्ता मागच्या 23 तारखेला पावसामुळे आमचं अग्निशमन विभागाचे जे कार्यालय, त्या कार्यालयाची एक भिंत पडली. त्या सुदैवानं जीवितहानी वगैरे झाली नाही, परंतु या अशा घटना परत परत वारंवार होऊ शकतात. याचा आम्ही उपाययोजना म्हणून जे जीर्ण झालेल्या ज्या इमारती आहे किंवा क्वार्टर्स असतील त्यांना पाडण्याचं काम आम्ही सुरू केलं आहे. पण आपण हे डायरेक्ट नोटीस न देता पाडलेलं नसून त्यांना आपण जून महिन्यात आपण अगोदर नोटीस दिली होती. त्यानंतर 23 तारखेला इथे स्वतः माननीय आयुक्त, माननीय उपायुक्त, महानगरपालिकेचे सर्व स्वच्छता निरीक्षक असतील यांनी प्रत्येक घरोघरी भेटी देऊन त्यांना आपण अगोदर सूचना दिलेल्या होत्या, परंतु त्यांनी ते खाली केलं नाही. आज रोजी अजूनही पाऊस चालू आहे, तरी या पावसामुळे जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनाने आपण उपाययोजना म्हणून क्वार्टर्स खाली करून घेत आहोत. याच प्रकारे जुनी नगर परिषद जी आहे, जिथे ज्याला आपण किल्ला म्हणतो, त्या किल्ल्यातसुद्धा बरेचसे क्वार्टर्स असे आहेत की जे मोडकळीस आलेले आहेत, त्यांचेसुद्धा आपण त्यांना खाली करण्याची कारवाई लवकरात लवकर करू.
इतर इमारती शहरातल्या जीर्ण झालेल्या यांना नोटीस दिल्या आहेत का काही?
ज्या इमारती जीर्ण झाल्या त्यांना पण नोटीस देण्याचे काम महानगरपालिकेतर्फे सुरू आहे.
ते आपण पाडण्यात येतील का?
त्याचे ते आपण त्याला चेक करता येईल त्याचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी वगैरे किती आहे. ज्यांची एकदमच धोकादायक स्थिती आहे त्यांना आपण निश्चितच पाडून घेऊ.
आज हे किती क्वार्टर्स आहेत, किती क्वार्टर्स
इथे अग्निशमन विभागात जवळपास 13-14 क्वार्टर्स आहेत. आता त्यांना आपण बघू शकतो की ते खाली करण्याचे काम सुरूच आहे. ज्या लोकांनी खाली केलं आहे ते आम्ही सकाळीच पाडले आणि काही लोकांचं सामान काढायचं अजून बाकी आहे, त्यांना थोडासा पुरेसा वेळ देतो आपण. सामान खाली झाल्यानंतर आपण ते सुद्धा पाडून घेऊ.
पूर्ण निष्कासित करण्यात येईल?
हो, अग्निशमन विभागातले आज आपण संध्याकाळपर्यंत पूर्ण निष्कासित करू.